नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण नाशिकची फेमस कढी सामोसा ही डिश बघणार आहोत. तुम्ही जर ठेला सुरू करण्याच्या विचारात असाल तर त्यासाठी ही रेसिपी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तुम्ही बघू शकताय इथं अतिशय सुंदर आणि दाटसर कढी तयार झालेली आहे. बेसन पीठ घालून सुद्धा जर कढी फुटत असेल तर त्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकलेला आहे, ते पुढे सांगणार आहे मी. आता आधी सामोसे बनवून घेऊया. त्यासाठी परातीमध्ये दोन कप मैदा घेतलेला आहे. पाव कप बारीक रवा वापरायचा आहे आणि त्यानंतर दीड चमचा तांदूळ पिठी टाकलेली आहे. एक चमचा ओवा क्रश करून टाकलेला आहे आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे आपल्याला. एक कप पाणी आपण मोजून घेऊया आणि त्यातलं किती पाणी आपण घेणार आहोत ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. याआधी सामोशाची सविस्तर रेसिपी अपलोड झालेली आहे, ती तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदा नक्की चेक करा. दोन चिमूट सोडा घेतलेला आहे आणि हे सगळं आता साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. टेबलस्पूननी सहा चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी वनस्पती तूपही घेऊ शकता. त्यानंतर हे सगळं साहित्य चमच्यानी मिक्स करूया आणि तेल व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित पिठाला चोळून घ्या, त्यामुळे समोसे अतिशय खुसखुशीत बनतात. तुम्हाला जर आमच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच उपवासाच्या एक से बढ़कर एक रेसिपीज आम्ही अपलोड करणार आहोत. त्यासाठी नोटिफिकेशनसाठी तुम्ही आधी चॅनेल सबस्क्राईब करा आणि शेअर करत राहा. मूठ वळली की अशी मूठ होतीये आणि सोडली तर सुटतीये. लागत असेल तर तुम्ही एखाद चमचा वनस्पती तूप किंवा तेल अजून ॲड करू शकता. आता आपण हळूहळू पाणी मिक्स करूया. हे साधं थंड पाणी आहे, याऐवजी तुम्ही कोमट पाणी वापरलं तरी चालेल, पण पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. ते असं सात आठ वेळा गोळा बनल्यानंतर आपटून घ्यायचं आहे परातीमध्ये, त्यामुळं ते नरम बनेल आणि त्यातला रवा सॉफ्ट होईल. हे पीठ आता व्यवस्थित मळून अर्धा तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, त्यामुळं त्यातला रवा फुगायला मदत होईल. पाव कप पाणी मी बाजूला ठेवलं आहे, पाऊण कप पाणी घेतलं आहे. आता आपण कढी बनवायला घेऊया. त्यासाठी एक मोठा चमचा बेसन पिठात अर्धा चमचा ज्वारीचं पीठ मिक्स करून घेऊया आणि ताक मिक्स करूया. यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, त्यामुळं कढीमध्ये गुठळ्या होणार नाही.
हे बघा, असं लागेल तसं ताक मिक्स करून व्यवस्थित पेस्ट बनवून घ्या आणि ही पेस्ट आपण ताकात मिक्स करून घेणार आहोत. नंतर तेल तापत ठेवलेलं आहे, त्यात जिरे मोहरी आणि हिंग टाकायचं आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर व्यवस्थित तडतडू द्या आणि त्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि मिरची टाकायची आहे. इथे थोडीशी लालसर मिरची होती, तीच मी टाकलेली आहे. त्यानंतर हळद एक चमचा टाकलेली आहे आणि आता फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस मंदच ठेवायचा आहे. ज्वारीचं पीठ टाकल्यामुळं कढी अजिबात फुटत नाही. कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. फोडणी बघू शकताय तुम्ही, अतिशय खमंग फोडणी तयार आहे. आता त्यामध्ये हळूहळू ताक मिक्स करायचं आहे. यामध्ये मगाशी वाटीमध्ये मिक्स केलेलं बेसन पीठही मिक्स करून घेतलेलं आहे. आता न थांबता कढी हलवत राहायचंय. कढी अजिबात फुटत नाही. कोथिंबीर टाकूया थोडी आणि हे सगळं नीट मिक्स करून घेऊया. उकळी येईपर्यंत आपण व्यवस्थित मिक्स करत राहणार आहोत. तुम्ही बघू शकताय कढी दाटसर बनतीये. व्यवस्थित कढी झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी रेसिपी सफर चॅनेल शेअर करत राहा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. बघा तयार झाली आहे कढी, उकळी आलेली आहे आता. आता गॅस आपण बंद करूया. आता आपण डिशमध्ये samosa kadhi सर्व करणार आहोत. त्यासाठी इथं मी एक डिश घेतलेली आहे, त्यावर सामोसा दोन तीन तुकड्यांमध्ये मोडून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही कसा छान व्यवस्थित भाजला गेला आहे. त्यावर आता कढी टाकायची आहे. तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा आणि टेस्ट करा. रेसिपी सफर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.